नमस्कार, kanakkhushi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रसार माध्यमातील माहिती तंत्रज्ञान कायद्यातील दुरुस्ती घटनाबाह्य. बातमी बघा शेवटीपर्यंत. उच्च न्यायालयाचा केंद्र सरकारला तडका. सरकार विरोधात समाज माध्यमावर प्रसिद्ध होणाऱ्या बातम्या या सत्यशोधन समितीच्या माध्यमातून खऱ्या खोट्या ठरण्याचा अधिकार केंद्र सरकारला नाही, असा महत्त्वपूर्ण निकाल उच्च न्यायालयाने शुक्रवारी दिला. तसेच हा अधिकार केंद्र सरकारला देणारी माहिती तंत्रज्ञान कायद्यातील दुरुस्ती न्यायालयाने घटनाबाह्य ठरवून रद्द केलेली आहे. ही कायदा दुरुस्ती घटनाविरोधी असून ती राज्यघटनेने दिलेल्या समानता, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्यासह व्यवसाय करण्याच्या अधिकाराचे उल्लंघन करणारी असल्याचे महत्त्वपूर्ण निरीक्षण न्यायालयाने हा निर्णय देताना प्रामुख्याने नोंदविला. हा कायदा दुरुस्ती योग्य की घटनाबाह्य याचा एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्णय देताना न्यायमूर्ती गौतम पटेल आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठाने परस्पर विरोधी निकाल दिला होता. न्यायमूर्ती पटेल यांनी याचिकाकर्त्याचे म्हणणे मान्य करताना कायद्यातील दुरुस्ती बेकायदा ठरवून ती रद्द करण्याचा निकाल दिला होता. तर न्यायमूर्ती गोखले यांनी मात्र सरकारविरोधात समाज माध्यमावर प्रसिद्ध होणाऱ्या बातम्या खऱ्या खोट्या ठरवण्याचा अधिकार सरकारला देण्याचा निर्णय योग्य ठरवला होता. न्यायमूर्ती पटेल आणि न्यायमूर्ती गोखले यांनी परस्पर विरोधी निकाल दिल्याने या मुद्द्यावरील बहुमतासाठी प्रकरण न्यायमूर्ती अनिल चांदूरकर यांच्या एकलपीठाकडे वर्ग करण्यात आलेला होता. सरकारविरोधात समाज माध्यमावर प्रसिद्ध होणाऱ्या बातम्या खऱ्या खोट्या ठरवण्याचा अधिकार कायदा दुरुस्तीनुसार केंद्र सरकारला दिल्यास नागरिकांच्या मूलभूत अधिकारावर परिणाम होईल, असे नमूद करताना हेही कारण सुधारित नियम रद्द करण्यासाठी ग्राह्य धरण्यात आल्याचे त्यांनी निकालात म्हटले. कायदा दुरुस्तीत बनावट, खोटे आणि दिशाभूल करणारा या तिन्ही शब्दाची व्याख्या स्पष्ट नाही, म्हणूनच स्पष्ट व्याख्येअभावी हा कायदा दुरुस्ती चुकीची असल्याचे देखील एकलपीठाने सुधारित नियम रद्द करताना नमूद केले. उपरोक्त निर्णय देताना माहिती तंत्रज्ञान कायद्यातील सुधारित नियमाला आव्हान देणारी हास्य कलाकार कुणाल कामरा यांच्यासह संपादक आणि नियतकालिकाच्या संघटनांनी केलेली याचिका एकलपीठाने योग्य ठरवल्या. तसेच न्यायमूर्ती पटेल यांच्या निकालाशी आपण सहमत असून नागरिकाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराचे संरक्षण करण्याचा गरजेवर न्यायमूर्ती चांदूरकर यांच्या एकलपीठाने भर दिला. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.